नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग ह्या मालिकेचा आजचा म्हणजेच अकरा नोव्हेंबरचा एपिसोड. इकडे अर्जुन सायलीला म्हणतो की तुला मस्त झोप लागली असेल ना, तुझ्या आईची साडी तुला मिळाली म्हणून. सायली म्हणते हो, असं काहीच नाही झालं, मी मला उठायला उशीर झाला कारण मी पहाटेपर्यंत जागीच होते आणि त्या आईच्या साडीची उपता काही मला जाणवलेली नाही. अर्जुन म्हणतो तू तर ठरवूनच ठेवलेस ना की ही तुझी आई नाहीच आहे, मग कसं होईल मला सांग. सायली म्हणते हो तसं नाहीये, मला का वाटेल की माझे आई वडील माझ्यापासून दुरावेत, पण मला खरंच त्यांच्याबद्दल काही वाटत नाही हो, मी काय करू सांगा मला. इकडे सचिन दिल्लीला जायच्या तयारीत असतो. अस्मिता म्हणते मी तुला सोडायला येते नक्की. सचिन म्हणतो नाही नाही, काही गरज नाहीये, स्टेशनपर्यंत येऊ नकोस. अस्मिता म्हणते का असं करतोयस? सचिन म्हणतो अगं रस्त्यावर खड्डे किती आहेत, मला नको ते माझ्या प्रेग्नंट बायकोचं टेन्शन. कल्पना आणि प्रताप म्हणतात मग एक काम करतो, आम्ही तुला सोडायला येतो, तू काही काळजी करू नकोस. सचिन त्यांना पण फेटाळून लावतो. शेवटी अर्जुन म्हणतो राहू दे, मी आता त्याच दिशेने चाललोय, मी तुम्हाला सोडतो. सायली म्हणते हो तुम्ही येताना एअरपोर्टला पण येऊ दिलं नाहीत आम्हाला, आता काही सोडायचे नाहीत. आता सचिन एकदम गोत्यात सापडला होता, पण शेवटी तो होकार देतो अर्जुनला आणि चलतो. नंतर आपल्याला दाखवतात की सायली विचार करत असते की हे असं किती दिवस चालणार, हे माझे खोटे आई-वडील माझ्याच आई-वडील बनून माझ्याच घरात राहतात, काहीतरी तर गडबड आहेच आणि ह्याचं कारण शोधून काढायलाच हवं. हे जर माझ्या जागेवर असते तर ह्यांनी काय विचार केला असता. आणि ती विचार करते की पहिली गोष्ट हे करतात म्हणजे पुरावे शोध. मग सायलीच्या एक गोष्ट लक्षात येते की अर्जुन कसा प्रत्येक गोष्टीचा पुराव्यासकट शोध घेतो. ती विचार करते की मधुभाऊंची केस लढायला अर्जुन आश्रमात गेला होता, मग मला सुद्धा मैनावती आणि सदाशिव यांच्या घरीच जावं लागेल. आयडिया. ती पटकन खाली जाते आणि मैनावतीसाठी तिचा आवडीचा शिरा करते ड्रायफ्रुट्स टाकून. आणि मग ती मैनावतीला लगेच हाक मारते आणि म्हणते आई बघ मी तुझ्या आवडीचा शिरा बनवलाय, तू आता इथे आरामात बसून शिरा खा, घाई अजिबात करू नकोस. मैनावती म्हणते हो हो. मैनावती लगेच विमलला म्हणते आणि जरा चहा मिळाला असता तर बरं वाटलं असतं. विमल लगेच कामाला लागते. सायली म्हणते तू इथे निवांत बस आणि खा हा, आणि ती पटकन तिकडून निघते. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन सचिनला वाटेत ड्रॉप करत असतो. सचिन त्याला मध्येच म्हणतो की आता बस, मी इथून पुढे जाईन, माझा मित्र येतो मला पिक करायला. अर्जुन म्हणतो मी जर तुला अर्धवट वाटेत सोडलं तर मला घरचे काही शिल्लक नाही ठेवणार. पण तेवढ्यात अर्जुनला एक फोन येतो आणि अर्जुन म्हणतो मला एक मीटिंगला जायचंय, एक काम करतो तू इथेच थांब, मी पुढे होतो, ठीक आहे. मग सचिन मध्य वाटेत उतरतो. तिकडे साक्षी त्याची वाट बघत उभी असते. सचिनला धाकधूक होत असते की अर्जुन तिला बघतोय का काय, आणि मग साक्षीच्या गाडीत तो जाऊन बसतो. अर्जुनला लगेच एक फोन येतो आणि मीटिंग कॅन्सल झाली असं कळतं त्याला. तो पुन्हा गाडी वळवतो आणि त्याच दिशेने येतो. अर्जुन त्याच दिशेने पुन्हा येत असतो आणि साक्षी आणि त्याची गाडी समोरासमोर येते. सचिनच्या हे पटकन लक्षात येतं मग तो पटकन खाली वाकतो, जेणेकरून सचिनचा चेहरा अर्जुनला दिसणार नाही. इकडे सायली मैनावतीच्या खोलीत जाते जोपर्यंत ती शिरा खात असते तोपर्यंत, आणि शोधाशोध चालू करते. तिला मैनावतीच्या घरची चावी हवी असते. तिला ती चावी सापडते सुद्धा आणि ती पटकन तिच्या खोलीच्या बाहेर येते. सायली ती चावी घेते आणि तिच्या खोलीत जाते पटकन तिची पर्स आणण्यासाठी. तन्वी हा घडलेला प्रकार सगळा बघते, पण तिच्या लक्षात येत नाही की नक्की काय चाललंय. सायली बाहेर जस्ट घराच्या पडताच अर्जुनला फोन करते आणि म्हणते, अहो तुम्ही कुठे आहात, मला भेटा ना पटकन. अर्जुन म्हणतो, अगं मी घरीच येतोय, मला जरा आराम करायचा, म्हणजे मीटिंग कॅन्सल झाली आहे. सायली म्हणते, आराम तुम्ही नंतर करा, आता आपल्याला त्यांच्या घरी जायचंय. हे सगळं बोलणं चालू असताना तन्वी ऐकते आणि तन्वीच्या लक्षात येतं की हे दोघं सदा मैनाच्या घरी चालले, म्हणजे तिकडे जाऊन हिच्या बालपणीचा काहीतरी पुरावा मिळेलच आणि हे सिद्ध होईल की तन्वीच त्यांची मुलगी आहे. मग तन्वी म्हणते, मला काहीही करून ह्यांना थांबवायला पाहिजे. मग ती जाते मैनावतीकडे आणि मैनावतीला बघते तर मैनावती हावराटासारखी शिरा खात असते. तिच्या लक्षात येतं की ही तर काय बाई उठणार नाही. मग ती पटकन मैनावतीला तिच्या फोनवरून फोन करते बाहेर जाऊन आणि म्हणते, मी टीना बोलते. मैनावती म्हणते, अगं तुझं नाव कसं नाही आलं मग? तन्वी म्हणते, अगं ते सगळं जाऊ दे, मी काय सांगते आई, मी आपल्या घरावरून जात होते तर बघितलं तर आपल्या घराचं दार उघडं, ते गुंड आले होते, सोनालीताईने घरासाठी कर्ज घेतलंय ना त्याच्यासाठी, आता ती घर आपलं लुटून टाकली, तू धाव पटकन धाव. मैनावती म्हणते, मग तुझ्या काय पायाला ठिगळे पडलेले का, तूच जायचा ना त्यांना अडवायला. ती म्हणते, मी कशाला भानगडीत पडू, त्या सोनालीताईने कर्ज घेतलं ना, जा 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 पटकन बघ काय झालंय ते. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली मैनावती आणि सदांच्या खोलीवर जातात. तिकडे ते शोधाशोध करतात पण त्यांना खास असं काहीच सापडत नाही. इकडे मैनावती तन्वीलाच घेऊन म्हणते की चल, माझं घर फोडलं गेलंय, मला पटकन घरी पोचायलाच हवं काही करून. मग ती गाडी घेऊन जातात, पण तन्वीची गाडी मध्य रस्त्यातच बंद पडते. मग ते पटकन रिक्षा करतात आणि जातात. इथे सायली आणि अर्जुनला एक डायरी सापडते. त्याच्याखाली बबली असं नाव लिहिलेलं असतं आणि त्याच्याखाली एक लँडलाईनचा नंबर असतो. अर्जुन आणि सायली लगेच त्याच्यावर फोन करतात. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.